हाय फ्रेंड्स, आज आपण उन्हाळ्यामध्ये ऊर्जा देणारे लाडू ही रेसिपी पाहणार आहोत. पूर्ण रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. हे बघा, अशा प्रकारे आपण साहित्य घेतले. शेंगदाणे, सूर्यफुलाच्या बिया घेतल्या, टरबुजाच्या बिया, भोपळ्याच्या बिया, गूळ, मनुके, जवस, खजूर आणि तूप. हे बघा, आपण सुरुवातीला भोपळ्याच्या बिया भाजून घेतल्या, त्यानंतर टरबुजाच्या किंवा कलिंगडाच्या बिया भाजून घेतल्या, त्यानंतर सूर्यफुलाच्या बिया भाजून घेतल्या आहेत, त्यानंतर बदाम टाकले आहेत. छान असं आपण मंद गॅसवर सर्व साहित्य भाजून घ्यायचे. पांढरे तीळ घेतले आहेत, ते पण छान आपण मंद गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण जवस घेतला आहे, ते पण छान भाजून घ्यायचे, मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. तूप आणि गूळ मिक्स करून छान असे लाडू वळायचे आहेत. सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.